हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळेजण? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. बाप्पाचे 2च दिवस राहिलेले आहेत. बाप्पा परवा जाणार आहे शनिवारी आणि त्याच्यामुळे ना मी बाप्पासाठी छान असा आज पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता आणि बाप्पाला दाखवला होता. त्याच्यानंतर पुरणाचे मोदक केले मग नंतर आत्ता संध्याकाळच्या आरतीला, आणि पुरणाचा Naivedya तर दुपारीच दाखवला, कारण पुरणपोळी तर आपल्या बाप्पासाठी झालीच पाहिजे, कंपल्सरी येते. आणि असे छान छान पदार्थ बाप्पासाठी तयार करायचे पूर्ण ह्या 10 दिवसामध्ये. जसे मला जमेल तसं मी केलेलं आहे. अदरवाईज बाहेरून पण आणायचं काही ना काहीतरी गोडाधोडाचं बाप्पाला दाखवायचं. आणि जे काही साधं जेवण पण मी करायचे ना, तर जर चांगलं असेल ना तर ते पण मी देवाला दाखवायचे. आणि आता ही तयारी बघा, बघू शकता चाललेली आहे माझी मोदकांची. उद्या मी ना खोबऱ्याचे मोदक करणार आहे. आज थोडेसे पुरणाचे केले, पण उद्या प्रॉपर असे खोबरं, ओलं खोबरं बघा आत्ता किसून घेतलं. नंतर त्याच्यानंतर खसखस टाकलेली आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स काढत आहे आत्ता, आणि गूळ टाकून छान असं आत्ता सारण करून ठेवणार आहे. म्हणजे उद्या बघू आता सानवी म्हणतीये की तिला उकडीचे मोदक खायचे, तर उकडीचे करेल किंवा गव्हाचे करेल तळलेले, पण सारण हे मस्त असं ओल्या खोबऱ्याचं, ओल्या नारळाचं असणार आहे. खूप छान लागतं ना ओल्या नारळाचं. तर करते आता पटापट उद्याची तयारी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सगळ्यांना गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा खूप शुभेच्छा. झाले आता 2 दिवस राहिले, सगळ्यांनी छान एन्जॉय करा आणि स्वतःची काळजी घ्या गणेश विसर्जन करत असताना. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. शक्यतो पुरणपोळी माझ्याकडे बनत नाही, जे जे काही मोठे सण आहेत ना त्यालाच फक्त मी पुरणपोळी बनवत असते. आणि आता तर सध्या आहे ना पुरणपोळी बनवायचं जो काही घाट घातलेला असतो ना आपण, तो ह्या लहान मुलांना बघता बघता करणं खूप अवघड आहे. आणि ह्या पुरणपोळीच्या स्वयंपाकाला ना मला, मी खरं सांगते तुम्हाला, 3 तास लागले. कारण मध्ये मध्ये अगस्त्यला खायला घालणं किंवा खूप जास्त ब्रेक मला घ्यायला लागत होते. त्याच्यामुळे ना 10 वाजता मी चालू केलेला स्वयंपाक माझा जवळजवळ 1 वाजला, 1-1.5 वाजले ह्या स्वयंपाकाला. पण असं शेवटी गणपतीला मला Naivedya दाखवायचं होतं पुरणपोळीचा, तर ती इच्छा तरी ॲटलिस्ट माझी पूर्ण झाली. म्हटलं 10 दिवसात जमतंय की नाही कुणास ठाऊक. तर असं इथं बघू शकता तुम्ही पीठ गव्हाचं मी कसं मळत आहे, म्हणजे कणिक पुरणपोळीसाठी मी कशी बनवत आहे. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. समजा जर तुम्ही 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं असेल तर अर्धी किंवा पाऊण वाटी आहे ना मैदा टाकलेला आहे. मी जास्त मैदा टाकत नाही, तुम्ही 1 वाटी मैदासुद्धा घेऊ शकता. पण मग त्याच्याने ना जास्त अशा कडक कडक होतात, तर एवढ्या काही कडक आपल्याला आवडत नाही, म्हणजे थोड्याशा मऊसरच छान लागतात. तर त्याच्यामुळे ना मी इथं 2 वाट्या कणिक घेतली होती आणि त्याला आहे ना अर्धी वाटी मी मैदा घेतला होता. आणि ह्या वेळेला मी जरा ना थोडा नवीन प्रयोग करून बघितला. थोडंसं ना मी कणिक मळताना तेल टाकलं होतं 1-2 चमचे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना खूप अशा खुसखुशीत झाल्या माझ्या ज्या पोळ्या आहेत त्या. कच्चं मोहनच आहे ना ते एक प्रकारचं. आणि थोडीशी ना हळद टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं. हळद अगदी नावाला टाकायची, कारण पुरणपोळी हे म्हटलं ना की थोडीशी अशी पिवळसर छान वाटते, खूप पण पिवळी पिवळी नाही चांगली लागत ती, अगदी नावाला थोडीशी हळद टाकायची. आणि एका बाजूला मी ना पुरण शिजायला टाकलं होतं, म्हणजे डाळ, हरभऱ्याची डाळ शिजायला टाकली होती. ते मी काही तुमच्या इथे शूट नाही केलं. ती हरभऱ्याची डाळ जवळजवळ मी एक फुलपात्रभर हरभऱ्याची डाळ मी दरवेळेला टाकते, पण ह्या वेळेला थोडीशी मी जास्त टाकली, कारण आहे ना मला 2-3 ठिकाणी ताटंसुद्धा द्यायची होती. तर एका बाजूला माझं पुरण शिजत आहे, म्हणजे डाळ शिजत आहे कुकरला, आणि डायरेक्टली ना मी कुकरला शिट्ट्या करत असते, कारण पातीला शिजवायला तेवढा वेळ नसतो, कुकरमध्ये झटपट होते आणि छान मऊसर शिजून निघते. आता दुसऱ्या बाजूला मी इथे ना पिवळ्या बटाट्याची भाजीची तयारी करत होते. मला आहे ना बटाटे उकडायचे आणि नंतर ते साली काढायचा एवढा कंटाळा येतो, कंटाळा म्हणण्यापेक्षा ना त्या नीट माझे निघतच नाही. त्याच्यामुळे आहे ना मी पहिल्यापासून मला सवय, मी पहिले आहे ना साली काढून घेते आणि त्याच्यानंतर ओव्हनमध्ये ते मी बटाटे आहेत ना शिजवून घेत असते. कधी कधी कुकरला पण लावते, पण मी ह्या वेळेला असा विचार केला की हरभऱ्याची डाळ आहे कुकरमध्ये, तर त्याला आपल्याला जास्त शिट्ट्या द्यायच्या आहे आणि बटाटा ना पूर्ण गाळ होऊन जाईल असं माझ्या डोक्यात आलं. आणि त्याच्यामुळे मी काय केलं, ओव्हन <clears throat> वापरला बटाटे शिजवायला. पण झालं असं की ना थोडंसं किंचित सर बटाटा आहे ना माझा थोडासा कच्चा राहिला. दरवेळेला ना मी 10 मिनिटाचा टायमर लावत असते आणि चुकून ह्या वेळेला ना 8 मिनिटाचाच टायमर लागला गेला. बटाटे जास्त होते तर 10-12 मिनिटं तरी पाहिजे होते. आणि इथे एका बाजूला मी बटाटे उकडायला टाकले ओव्हनला आणि बघू शकता तुम्ही माझी डाळ छान अशी शिजून ठेवलेली आहे, मी येळायला ठेवलेली आहे, म्हणजे गाळणीत जाळी असते ना आपली, जाळीमध्ये काढून ठेवलेली आहे चाळणीमध्ये, जेणेकरून त्यातलं जे पाणी आहे ना ते खाली निघून जाईल. दुसऱ्या बाजूला इथे आमटीची तयारी चालू आहे. बघू शकता तुम्ही कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि त्याच्यामध्ये मी ना खसखस टाकलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही हावरे तीळसुद्धा टाकू शकता. आता इथे कोथिंबीर मी आहे ना घेतलेली नाही आहे, याच्यामध्ये फक्त मी कोथिंबीरीचे दांडे घेतलेले आहे, कारण मसाल्यामध्ये जर तुम्ही कोथिंबीर टाकली ना तर आपली जी आमटी आहे ना त्याचा कलर हमखास बिघडतो, म्हणजे अशी हिरवी हिरवी आमटी होते. त्याच्यामुळे ना वाटणामध्ये कधीही कोथिंबीर टाकायची नाही. थोडेसे दांडे टाकले मी त्याच्या वासापुरते आणि टोमॅटो टाकलेला आहे मी एक अख्खा. टोमॅटोने ना खूप छान अशी किंचित आंबटसर चव येते, आपल्याला लिंबू वगैरे पण पिळायची गरज नाही पडत. आणि छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे ते वाटण. आता मी काय केलेलं आहे, बटाट्याची तयारी केलेली आहे इथे. त्याच्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे, कढीपत्ता, कांदा मस्तपैकी लाल करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट मी छान अशी परतून घेतलेली आहे.
हळद, आता इथे आहे ना मी हिंग आणि दरवेळेला ना मी धनाजिरा पावडर टाकत असते. इतकी सुंदर होते ना बटाट्याची भाजी, अगदी आपण हॉटेलमध्ये जशी खातो ना डोशासोबत तशा प्रकारची होते. पण यांना मोठ्या डब्यामध्ये म्हणजे आपल्या सामानाच्या डब्यामध्ये होती ती धना पावडर, तर म्हटलं आता कुठं शोधत बसायचं, तेवढा वेळ पण नाही आहे. फटाफट मस्तपैकी भाजी करून घेतली आणि बघू शकता तुम्ही थोडासा बटाटा ना कच्चा राहिला होता, त्याच्यामुळे मी थोडंसं मॅश करायचा प्रयत्न केला. मला ना अशी थोडीशी मिळून आलेली भाजी जरा बरे वाटते, म्हणजे अगदी फोडी फोडी नको वाटतात. आणि दरवेळेला ना मी थोडंसं पाण्याचा हपकासुद्धा मारत असते, त्याच्याने ना मऊ होते भाजी. तर इथे आहे ना मी अर्धा कप थोडंसं पाणी टाकलं आणि झाकण ठेवून परत एकदा जर एक 5-10 मिनटं वाफ काढली, कारण माझे थोडेसे बटाटे कच्चे होते. तर नेहमी लक्षात ठेवा, बटाट्याच्या भाजीवर आहे ना एंडला थोडंसं पाण्याचा हपका मारून जरा एक वाफ काढायची असते. खूप छान बटाट्याची भाजी होते मऊसर. आता ज्या सिक्वेन्सने मी स्वयंपाक केला ना त्याच सिक्वेन्सने मी तुम्हाला दाखवत आहे. म्हणजे मी पहिलं जशी आमटीची तयारी करून घेतली, पोळ्या म्हणजे पुरणाची तयारी करून घेतली, बटाट्याची भाजी केली, आता मी मेथीची भाजी करत आहे. कारण आपल्याला ना सागर संगीत Naivedya दाखवायचं होतं, तर त्याच्यामुळे म्हटलं की नैवेद्यामध्ये ज्या भाज्या असतात ना, म्हणजे बटाट्याची भाजी, मेथीची भाजी, गणपती बाप्पाला ही आपण दाखवूयात. भजी वगैरे तर करणारच आहोत, पण भाज्यासुद्धा ज्या देवाला पाहिजे ना त्या आपल्याला दाखवायच्या आहेत. तर मी काय केलं होतं ना, आलं लसणाची पेस्ट करूनच ठेवली होती आणि नाही लसणाची पेस्ट करून ठेवली होती, मिरचीची पेस्ट करून ठेवली होती. त्याच्यामुळे ह्या दोन्ही भाज्यांना ना मला त्या पेस्ट उपयोगाला आल्या. भजीलासुद्धा मला हिरवी मिरचीची पेस्ट उपयोगाला आली. तर बघू शकता तुम्ही मेथीच्या भाजीसाठी मी काही नाही, जस्ट तेलामध्ये ना भरपूर सारं लसणाची पेस्ट, एक हिरवी मिरचीची पेस्ट आणि छान अशी परतून घेतली आणि मेथी टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ आहे ना मी पहिलंच टाकते, कारण आहे ना मिठाने काय होतं, भाजीला ना पाणी सुटतं छान असं आणि आपली भाजी ना पटकन बसते खाली आणि लगेच आपल्याला ना म्हणजे अंदाज येतो की किती भाजी ह्या कढईमध्ये पुरणार आहे की नाही. बघू शकतो तुम्ही पाणी लगेच साईडला सुटलं. आणि काय म्हणजे कसं मला ना मिठाचा अंदाज आहे, त्याच्यामुळे मी एका गड्डीला किती मीठ लागतं ह्याचा अंदाज असल्यामुळे मी त्या हिशोबाने मी मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर मिठाचा अंदाज कळत नसेल ना तर भाजी पूर्ण खाली बसल्यानंतर तुम्ही त्या अंदाजाने मीठ टाकू शकता. आता इथे डाळ टाकायची नाही आहे मुगाची वगैरे, कारण आपल्याला Naivedya दाखवायचा आहे. याला प्लेनच अशी मेथीची भाजी लागते. आता तयारी करत आहे मी इथं भजीची. भजीसाठी बघू शकता तुम्ही बेसन पीठ जे माझ्या घरच्या गिरणीवर छान असं फ्रेश दळलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे भरपूर सारा कांदा, पुन्हा एकदा मिरचीची पेस्ट टाकलेली आहे त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर ओवा टाकलेला आहे, किंचितसा सोडा टाकलेला आहे, मीठ टाकलेलं आहे चवीपुरती, हळद टाकलेली नाही आहे कारण हळदीने काय होतं ना भजी अशा थोड्या काळपट काळपट होतात, तर त्याच्यामुळे हळद वगैरे काही टाकलेली नाही आहे. भजीचं पीठ भिजवून ठेवले मी आणि आता ते एकसाथच सगळं करणार आहे, म्हणजे कुरड्या पापड्या भजी वगैरे सर्वात शेवटी करणार आहे. आता इथे बघू शकता तुम्ही आमटीची तयारी करत आहे. आमटी करण्यासाठी म्हणजे फोडणी करण्यासाठी आहे ना मी थोडंसं तात्पुरतं जर्मलचं पातेलं वापरलेलं आहे, कारण माझ्याकडे जी स्टीलची पातेली आहे ना ती खूप पातळ आहे, मग त्याच्यामध्ये काय होतं ना जळती ती फोडणी, तर तात्पुरतं फक्त फोडणी करण्याकरता ना मी त्याच्यामध्ये जर्मलचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आवर्जून कढीपत्ता भरपूर टाकायचा आमटीमध्ये, जिरे, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी दिल्यानंतर जो मसाला आपण आमटीचा वापरलेला आहे ना तो मी इथं टाकलेला आहे. आणि आता काचेच्या बरणीमध्ये जो तुम्हाला मसाला दाखवला ना तो माझी मैत्रीण मेघा हिच्याकडून मी स्पेशली आमटीसाठी घेतलेला आहे. खूप छान मसाला होता त्यांचा, एकदा तिने मला दिली होती तेव्हा ती आमटी एवढी आवडली होती मला प्रचंड, तर तिला खास मी ना गणपतीच्या ह्या नैवेद्यासाठी आमटीसाठी हा तिचा जो मसाला आहे ना तो टाकून म्हणजे म्हटलं मागवून घेतला मला तोच टाकून आमटी करायची आहे. आणि एवढी भारी झाली ना म्हणजे अक्षरशः दुसरा कुठला मसाला टाकायची गरजच नाही, हाच मसाला भरपूर टाकला मी आणि किंचित थोडीशी लाल पावडर टाकली. ह्या मसाल्याला ऑलरेडी भरपूर छान असा कलर होता, पण मला ना जरा तर्री पाहिजे होती, तर त्याच्यामुळे ना थोडीशी किंचित अर्धा चमचा मी लाल पावडर इथे टाकलेली आहे. आणि छान असं तेल सुटेपर्यंत तो मसाला परतून परतून घेतलेला आहे. आणि आपलं जे डाळ शिजवल्यानंतर जे पाणी येळून घेतलेलं आहे आपण डाळीचं पाणी, ते याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आणि मला ना थोडीशी आमटी पातळसरच छान लागते. आणि काही काही जण काय करतात याच्यामध्ये मसाल्यामध्येच आहे ना थोडीशी तीळ पण हे करतात, मिक्स करतात, तर त्याच्याने आहे ना आमटी थोडीशी घट्टसर होते. पण मी काही इथं केली नाही, कारण मला घट्ट आमटी आवडत नाही, मला पातळ आवडते. आणि बघा पाणी ॲडजस्ट केलेलं आहे मी आणि पातेलंसुद्धा मी आता चेंज केलेलं आहे. स्टीलच्या पातेल्यामध्ये मी घेतलेली आहे आमटी आणि छान अशा आमटीला उकळी येऊन देणार आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मी वरून कोथिंबीर टाकणार आहे. मी तुम्हाला म्हणलं ना की वाटणात आमटीच्या कधी हिरवी कोथिंबीर कधी वाटायची नाही, नाहीतर त्याचा सगळा कलर चेंज होतो. तुम्ही एंडला बघा ह्या आमटीला कसला मस्त झणझणीत असा कलर आलेला आहे. बघता क्षणी असं वाटतं वाटीत आमटी घेऊन प्यावी आणि चवीला सुद्धा तशीच सुंदर झाली होती माझ्या मैत्रिणीच्या दिलेल्या मसाल्यामुळे. तर बघू शकता इथं तुम्ही वरण कोथिंबीर वगैरे टाकून मस्त अशी झणझणीत कटाची आमटी इथे तयार झालेली आहे. चला आता पुढच्या मेनूला आपण सुरुवात करूयात. दुसऱ्या बाजूला माझी मेथीची भाजी पण जवळजवळ होत आली होती. शक्यतो ज्या पालेभाज्या आहेत ना मी ह्या लोखंडाच्या कढईमध्ये करायचा प्रयत्न करते, कारण पालेभाज्या आणि लोखंडी कढई याच्याने जे लोह असतं ना हे आपल्या शरीराला जास्त प्रमाणात मिळतं. पण जे काही भाज्या वगैरे आपण याच्यामध्ये करू ना त्या केल्यानंतर ताबडतोब काढून आपण दुसऱ्या साध्या स्टीलच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचे असतात, नाहीतर मग ते लोखंडाचं जे एक्स्ट्रा जे लोह आहे ते त्याच्यामध्ये उतरू शकतं, गंज उतरू शकतो, तर त्याच्यामुळे आणि कलर काळा होऊ शकतो भाज्यांचा, तर त्याच्यामुळे ताबडतोब त्यातल्या भाज्या ज्या आहेत ना लोखंडी कढईतल्या काढून घ्यायच्या आहे. दुसरीकडे बटाट्याची भाजीसुद्धा भरपूर झाली होती, ती मी एका डब्यात काढून घेतली. आणि या दिवशी ना सानवीला हाफ डे होता शाळेला, तर त्याच्यामुळे तिच्यासाठी ना छान अशी सोया पुलाव मी केला होता. आणि ती गेली नाश्त्याला थोडासा सोया पुलाव घेऊन आणि माझ्याकडून ना थोडासा तो एक्स्ट्रा झाला. एक्स्ट्रा झाला म्हणण्यापेक्षा ना पुरणपोळीचं दुपारी स्वयंपाक आहे हे मी विसरले आणि मी अशा पद्धतीने केला की दुपारच्या पण जेवणाला हा सोया पुलाव मला खाता येईल. पण कुठलं काय, दुपारचं पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यामुळे हा सोया पुलाव आणि भात आणि आमटी हे तर आपलं किती फेवरेट आहे. तर त्याच्यामुळे म्हणलं की जाऊ दे, आता हा सोया पुलाव आहे. मग माझ्याकडे ज्या ताई येतात कामाला त्यांना मी हा सोया पुलाव पार्सल करून दिला, थोडासा थोडासा मला ठेवला संध्याकाळच्याला खायला. आणि आता पुरणाची तयारी करत आहे. पुरणाचा सुद्धा स्वयंपाक मी त्यांना दिला असता, पण माझं अजून Naivedya वगैरे सगळा स्वयंपाक व्हायचा होता, Naivedya पण व्हायचा होता, Naivedya दाखवायचा होता देवाला, तर त्याच्यामुळे मी काही त्यांना दिलं नाही, फक्त पुलावच दिला. तर असं इथे बघू शकता तुम्ही, छान असं पुरणासाठी आता मी काय केलेलं आहे, जी हरभरा डाळ आपण येळून घेतली आहे ना ती एका कढईमध्ये काढून थोडीशी परतून घेतली आणि त्याच्यामध्ये ज्या मापाने आपण डाळ घेतलेली आहे तेच फुलपात्र घ्यायचं आहे, जेवढी डाळ तेवढं गूळ घ्यायचं आहे. माझ्याकडे रेडीमेड गूळ पावडर असते नेहमी, मी गूळ अख्खं गूळ असं ढेप ढेप वगैरे वापरत नाही मी, कारण चिरणार कोण ते, असं सगळं काही गोंधळ आहे. पण असो, इथे छान अशी गूळ पावडर टाकून मी मस्तपैकी परतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आहे ना जायफळ आणि विलायचीची पूड मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जायफळ नेहमी घालायचं पुरणपोळीमध्ये, ज्याने आहे ना पोटाला बाधत नाही पुरणपोळी. तुम्ही 2-3 पुरणपोळ्या जरी खाल्ल्या तरी तुमचं पोट वगैरे काही दुखणार नाही, बिघडणार नाही. मस्त अशी पुरणपोळी हलकी अशी पोटाला होते, तर त्याच्यामुळे जायफळ जरूर टाका. आणि विलायची तर आपण टाकतोच कुठल्याही गोड पदार्थामध्ये. तर अशा प्रकारे पुरण परतून झालं म्हटलं की चला ते थोडंसं कोमट होऊ दे. आणि तोपर्यंत ना मी पटापट एका बाजूला ना भजी फ्राय करून घेतल्या. आता भजी आहे ना नेहमी तशा मला ना हाताने अशा टाकायला बारीक बारीक खूप आवडतात, पण ना मी याच्यामध्ये हिरवी मिरची टाकली होती आणि हिरवी मिरचीमध्ये जर आपण एकदा हात घातला तर त्याच्यानंतर हाताची बऱ्याच वेळ माझी तरी खूप आग होते. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की नको, आपल्याला अगस्त्याला चारायला वगैरे लागतं, त्याचं काय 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 पुसायला, तोंड पुसायला, काय काय गोष्टी पुसायला लागतात आपल्या हाताने, उगीच त्याला तिखट नको लागायला डोळ्यांना वगैरे. त्याच्यामुळे मी चमच्यानेच मस्तपैकी भज्या वगैरे घातल्या. आणि बघू शकता तुम्ही इथं कुरड्या पापड्या ज्या काय आहेत ना त्या मम्मीनी माझ्या हे म्हणतात एक खजाना आहे तो मी माझी जी कोठी आहे ना धान्याची तर त्याच्यामध्ये हे ठेवलेलं आहे. वर्षभराचं पूर्ण जे काय आहे ते मम्मी पाठवून देत असते दरवेळेला कुरड्या पापड्या. आणि ते छान असं पटकन भजी झाल्यानंतर त्याच तेलामध्ये ना फ्राय करून घेतल्या. तर दोन्ही काम लगे हात झालेलं आहे माझं इथं. आता फक्त राहिलेले आहेत पुरणपोळ्या, सर्वात शेवटी करायच्या त्या. आता ह्याच्यामध्ये ना मध्ये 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 भरपूर ब्रेक मी घेतले, जसं तुम्हाला सांगितलं मी अगस्त्यचं मध्ये होते, कारण 10ला सुरुवात केली मी, 1-1.5 वाजेपर्यंत ह्या सगळ्या माझ्या गोष्टी चालल्या होत्या. आणि हे बघू शकता तुम्ही कुरडई मम्मीने दिलेली किती छान अशी फुललेली आहे. तर अशा प्रकारे मस्तपैकी सगळं ऑलमोस्ट जेवण तयार झालेलं आहे. फक्त आहे ना आता पुरण वाटायच्या ना मी तुम्हाला 2 पद्धती दाखवते. पुरण यंत्रसुद्धा तुम्ही वापरू शकता, जे गोल फिरवायचं असतं ना ते पुरण यंत्रसुद्धा आहे माझ्याकडं. आणि ही अशी जाळीसुद्धा मम्मीने आणून दिलेली आहे. तर याच्यात पण मी तुम्हाला थोडंसं करून दाखवते की कशा पद्धतीने करायचं. पुरणाची जाळी विकत मिळते कुठल्याही भांड्याच्या दुकानामध्ये. आणि फुलपात्राने किंवा वाटीने त्याला असं छान असं रगडायचं, रगडून रगडून याला बारीक खाली असं छान पुरण पडतं. आता ह्याच्यामध्ये ना 100% तुम्हाला गॅरंटी की तुमचं पूर्ण पुरण आहे ना मऊ असं होणार, याच्यामध्ये अजिबात डाळ वगैरे काही राहत नाही.
आणि मस्त होतं. फक्त एवढंच की थोडासा वेळ लागतो आणि माझ्याकडे वेळेची कमी होती, मला खूप जास्त घाई झाली होती. सगळं पोरांचं बघता बघता, त्यांच्या आंघोळ्या पांघोळ्या सगळ्या गोष्टी बघता बघता जेवणं खावणं खूप लेट झाला होता. म्हणलं की जेवणाचा टाईम आपल्याला चुकवायला नको, कारण मला ताटं वगैरे पण द्यायची होती बऱ्याच लोकांची. तर बघू शकता तुम्ही इथं मस्तपैकी थोडंसं मी पुरण तुम्हाला इथं नावाला करून दाखवलेलं आहे की जाळीमध्ये कशा प्रकारे होतं. अगदी बारीक असं पुरण होतं, याच्यामध्ये अजिबात डाळ वगैरे राहत नाही. आता नेहमीचा शॉर्टकट माझा जो आहे तो मी काय करते, मस्तपैकी पूर्ण मोठ्या भांड्यामध्ये सगळं माझं जे काही पुरण आहे ते काढते. ह्यावेळी थोडं पुरण जास्त होतं माझं, तर एकाच हे भांड्यामध्ये सगळं काढायचं आणि मस्तपैकी मिक्सरमध्ये बारीक वाटून काढायचं. तर याच्यामध्ये थोडेसे चान्स असतात की एखाद्या डाळीचा अर्धा तुकडा, अर्धा एखादा तुकडा राहू शकतो, पण एवढं काही त्याच्याने प्रॉब्लेम होत नाही. पण माझ्या मते ना 2-3 वेळा छान असं बारीक करायचं, नाहीतर मग पुरणपोळी फुटायचे चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे मिक्सरमध्ये जर तुम्ही बारीक करत असाल तर ह्याची काळजी घ्या. तर पुरणपोळ्या बनवायचा शॉर्टकट म्हणजे एक तर कुकरमध्ये डाळ शिजवायची डायरेक्ट भरपूर पाणी घालून, आणि दुसरं म्हणजे मिक्सरला पुरण वाटायचं. याच्याने ना तुमचं काम खूप फटाफट होतं आणि एवढा काही विशेष फरक पडत नाही. जो तुम्ही बाकीचं पुरण यंत्र म्हणा किंवा ती जाळी म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी वापरून करतात त्याच गोष्टी मिक्सरने होणार, उलट फास्ट होणार आहे. फक्त थोडीशी काळजी घेऊन करायचं आहे. आता बघू शकता तुम्ही पुरणपोळीचं पीठ किती मस्त मऊ भिजलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने एवढं सॉफ्ट पाहिजे म्हणजे आपल्या म्हणजे पोळ्या आहेत ना ते फटाफट होतात. आता सर्वात महत्त्वाची तयारी काय करायची आहे की पोळपाटाला ना पेपर लावून घ्यायचा आहे. त्याच्याने आपल्या ज्या पुरणपोळ्या आहे ना मस्त सरसर सरसर फिरतात. कमी पिठामध्ये गोल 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 लाटलं ना आपण आल्हाद हाताने तरी ना पटकन पोळी मोठी होते. तर सर्वात पहिली तयारी ती करून घ्यायची. मस्त मोठा पेपर पोळपाटाला इथे लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे ना वाटी करून घ्यायची. आणि मला आहे ना जास्त पुरण आवडत नाही, थोडंसं म्हणजे मीडियम, एकदम पण थोडं नाही, जास्त पण भरपूर नाही, मीडियम जेवढा उंडा आहे तेवढा त्या हिशोबाने पुरण टाकायचं. आणि वरचं जे काय आहे एक्स्ट्राचं पीठ ते काढून घ्यायचं. आणि बघू शकता तुम्ही 2 मिनिटामध्ये आपली जी पुरणपोळी आहे ना ही मस्त अशी गोल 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 न फाटता छान अशी लाटून होते. आणि एंडला पण मी तुम्हाला दाखवेल माझ्या कुठल्याही पुरणपोळ्या बघा अजिबात कुठेही फाटलेल्या नाही, काही एक किंचित पुरणसुद्धा बाहेर आलेलं नाही आहे. एवढ्या मस्त सॉफ्ट अशा पुरणपोळ्या होतात आणि जाड तर बिलकुल नाही, एकदम मस्त म्हणजे जशा मीडियम हव्या ना तशा करायच्या आहेत. आणि दुसरी महत्त्वाची टिप म्हणजे ना असा छोटासा जो देवाचा झाडू असतो ना आपल्या बघा कुठल्याही देवाच्या दुकानामध्ये असे छोटासा झाडू मिळतो, तर त्याच्याने ना वरचं हे जे पीठ आहे ना हे झटकायचं आहे. आपण कधी कधी काही काही जणी हे वापरतात कापड वगैरे एखादं, त्यांनी काय होतं पुरणपोळी फाटते. हा जो छोटासा झाडू आहे ना मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, पुरणपोळीसाठी हा झाडू झटकायला वापरू शकता तुम्ही. ही माझी मम्मीची आयडिया आहे.
आणि ती माझी बघून आहे ना बऱ्याच जणी आता इथं आमच्या इथं फॉलो करायला लागलेले आहेत. तर तुम्ही पुरणपोळीला ना तेल पण बघू शकता, असे दोन प्रकारे लावू शकता. जे फुलपात्र आहे ना त्याच्या मागच्या बाजूने पण तुम्ही लावू शकता आणि असं डायरेक्टली उन्हातल्याने पण तुम्ही लावू शकता. तर तेल मात्र पुरणपोळीला भरपूर लागतं, कारण आपण जास्त पिठावर त्या लाटलेल्या असतात ना. तर ही पहिलीच पुरणपोळी आहे माझी, त्याच्यामुळे थोडे जास्त डाग पडले याच्यावर. पण नंतर नंतर मग आपल्या पुरणपोळ्या एकदा पहिली झाली की नंतरच्या पुरणपोळ्याबरोबर सेट होतात आणि मस्त अशा टम्म फुगतात. आणि ज्या पद्धतीने त्या झाल्या होत्या टेस्टला म्हणा किंवा मऊपणा म्हणा त्याचा खूप छान. एक जे मी म्हणलं तुम्हाला की पीठ मळत असताना मी थोडंसं तेल टाकलं होतं त्याच्यामुळे तर खूपच छान अशा खुसखुशीत झाल्या होत्या त्या. आता अजून एक पुरणपोळी तुम्हाला इथे लाटून दाखवत आहे मी. बघू शकता तुम्ही, परत त्याच पद्धतीने केलं आहे, मस्तपैकी उंडा बनवलेला आहे, पुरण भरलेला आहे, लाटलेला आहे, छान असं पीठ एक्स्ट्राचं झटकून घेतलेलं आहे. आता प्रत्येक वेळेला काय होतं ना, आपण जेव्हा तेल लावतो पुरणपोळीला आणि ते जे पीठ असतं ना तर ते दोन्ही गरम होऊन आहे ना, त्या प्लस आपला जो तवा असतो त्याच्यावर आहे ना ते सगळं जळतं आणि असं काळं काळं साठतं. तर एक लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला आहे ना कपड्याने ते साफ करायचं, नाहीतर मग ते जे तेल आणि खाली जे पीठ जळलेलं असतं ना ते आपल्या पुरणपोळीला चिकटतं आणि आपल्या पुरणपोळीवर आहे ना असे काळपट काळपट डाग दिसतात, तेलाचे पिठाचे ना असे काळपट डाग दिसतात. तर ते सुद्धा एक नक्की तुम्ही लक्षात ठेवा. तर चला इथं बऱ्याच सगळ्या पटापट पटापट पुरणपोळ्या लाटून घेतल्या मी. आता ना प्रत्येक पुरणपोळी उघडून मी त्याला ना मस्तपैकी आतून तूप लावलेलं आहे. आता कारण तव्यावर मी का नाही लावलं, कारण काय होतं ना तव्यावर लावलं ना तूप की असं नुसता धूर निघतो त्याचा आणि तो वास खूप विचित्र येतो. जर ते तूप जळलं ना ह्याच्यावर तव्यावर तर तो वास अजिबात चांगला वाटत नाही. त्याच्यामुळे खाली घ्यायच्या पुरणपोळ्या गरम गरम असतानाच आहे ना त्याला तूप लावून घ्यायचं. थोड्या थोड्या जेव्हा गरम असतात ना तेव्हाच लावून घ्यायचं. तर बघू शकता मला अजून भरपूर लाटायच्या होत्या, तर त्याच्यामुळे जेवढ्या जशा जशा होत होत्या तशा तशा मी पुरणपोळ्यांना मस्तपैकी तूप लावून घेतलेलं आहे इथे. 5 मिनिट, 5 मिनिट. चळ चळ बाळा, चळ चळ. आरती नाही, बाप्पाला Naivedya दाखवते.
अगं हाय कर. हाय.
गणपती बाप्पा, पुरणपोळी खा मनाने, आम्हाला चांगला आशीर्वाद द्या माझ्या दोन्ही लेकरांना.
हाय कर.
आणि आता तुम्हाला सगळ्या पुरणपोळ्या मी दाखवते. एकही पुरणपोळी तुम्हाला अशी फुटलेली दिसणार नाही. बघा भरपूर पुरण आणि वरचा जो भाग आहे तो सुद्धा भरपूर मऊ, पण त्याच्यातून अजिबात किंचित सुद्धा कुठल्याही पोळीमध्ये ना पुरण बाहेर आलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने प्रॉपर अशा पुरणपोळ्या केल्या ना की आपल्याला खायला सुद्धा बऱ्या वाटतात, नाही तर उगीचच ते पुरण इकडून पडतंय तिकडून पडतंय ते बरोबर अजिबात छान वाटत नाही. तर मैत्रिणींनो, आजचा माझा संपूर्ण सागर संगीत असा पुरणपोळीचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजून एक खास असा Naivedya मी गणपती बाप्पासाठी केला होता, तो सुद्धा मी तुमच्याशी पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, ज्या व्हिडिओमध्ये मी माझ्या गणपतीचं विसर्जनसुद्धा शेअर करणार आहे, तेव्हा तो सुद्धा येणारा व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओचं इथेच मी एंड करते. सर्वांनी काळजी घ्या. चला तर मग बाय.